कसे आहात सगळे, बरे आहेत का? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आपण केलेला नवीन लव्ह सॉंगची शूटिंग चालू केलेली आहे आणि शूटिंगचं लोकेशन कसं वाटतंय, हिरवगार मैदान, काय झाडी, काय मालरान, सगळं वाक्यामध्ये आहे.
एकदम
तर मग आमची शूटिंग झाली मगाशी. बाळूमामाची मेंढर आलेली आहे ते आमची इथं आमच्या गावामध्ये, त्या ठिकाणी थोडीशी शूटिंग झाली आणि आता आम्ही आलेलो आहे इकडे जंगलाकडे. तर आता एक असा सीन आहे आपला पूजा, असा सीन आहे की मी तुझ्या मांडीवर झोपलेलो असणार, हा, आणि मांडीवर झोपलेलो असताना तू फक्त डोक्यावर वा बघायचा नाही त्या तेव्हा का हे असं ऐकलं वा बघायचा, तो डोक्यावर हात ठेवायचा आणि मी झोपायचं.
डोक्यात वा बघायचं.
कसं बघा, हा थांब, हे बघ.
खरं झोप जात चालेल.
दिस इज हे बघ असा आयुष्य हे असं झोपलेलं असणार. वा बघितलेलं करायचं नाही तो, फक्त फक्त ठेव असंच मी म्हणणार असा.
मला हात माझा राहतच नाही असा शांत.
आपण स्टँडवर भेटत होतो कुर्डवाडीच्या,
होय, मला वाटलं उभं राहायचं स्टँड.
हा कुर्डवाडी स्टँडवर भेटत होतो.
हम्म.
तू रस पेत होती, मी तुला आवाज देत होतो, तुझी इष्टी यायची आणि मग तू निघून जायची आणि रस तसाच राहायचा, आहे का नाही?
हा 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 ती माणूस वाचून द्यायचं.
हा ती माणूस होतून द्यायचा, तसं नव्हता होतून देत, मी पित होतो.
होय,
हा
बरोबर.
असा सीन होता बरं का. ती मगाशी सीन राहिलाय ती वाज बघत. तर मंडळी शूटिंग चालू केलेली आहे गाण्याची. तर गाणं लवकरात लवकर येईल, घरपरपंचा आपल्या याच युट्यूब चॅनलवरती येईल. तर गाण्याला सगळ्यांनी भरभरून प्रेम द्यायचंय बरं का, गाण्याला भरभरून प्रेम द्यायचंय. लवकरच कधी सुटेल गाणं?
होईल तेव्हा.
हा होईल तेव्हा सुटेल. <laughs> गाण्याची रेकॉर्डिंग मस्त झालेली आहे बरं का, मस्त म्युझिक वगैरे एकदम कंपोजिंग सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आम्ही प्रयत्न केलाय पहिल्यांदाच, पहिलीच वेळ आहे आमची लव्ह सॉन्ग करावं म्हटलं, कारण <clears throat> जेवढ्या कोणाचं आहे का नाही व्लॉगचा चॅनल लय आहे, त्या प्रत्येकाने केलं का नाही, प्रत्येक कपलने गाणी केली. आम्ही दोघंच राहिलो होतो पाठीमागं गाणं करायचं. आम्ही म्हणलं आता आपण पण करून टाकू गाणं, आहे का नाही?
मग काय कशाला काम नाही घ्यायचं.
आता गायक तर आहे आपण, गायक काय आपल्या लिखात आणायचं नाही कोणाला, आहे का नाही?
हम्म.
गाणं तर स्वतः आम्ही दोघं पण म्हणतो गाणी. गाणं मी स्वतःच गायलेलं आहे माझ्या स्वतःच्या आवाजामध्ये. आणि या गाण्याचे गीतकार आहेत आशिष थोरात यांनी लिहिलेलं आहे गाणं. आणि गाणे तिकडंच झालेलं आहे आपलं, पुण्यालाच झालेलं आहे गाणं. नाहीतर एरवी आपली गाणी इथंच असतात कुर्डवाडीला. तर ह्या वेळेस पाहुण्यानं आमच्या गाणं करून दिलेलं होतं तिकडंच. तर मग गाण्याचा आनंद घ्या मनापासून, कसं झालंय कसं नाही सांगा आणि भरभरून प्रेम द्या. आणि पुढे आमची शूटिंग काय आहे काय नाही ते बघत राहा. चला मग हा <laughs> गावात पडते बसून.
त्याला दुसरा सीन काढून सगळं गावात उपटून काढ.
अजून घरी जायचंय, घरचा सीन आहे, बघत राहा पुढं.
आणि हो का मंडळी, मागाशी काय झालं एका सीन मध्ये, सीन मध्ये मागाशी एका चेपल्या दोघांच्या बी राहिल्या पुढं आणि सीन घेतला. काय मस्त सीन आलता, कॅमेरावाल्यानं मस्त सीन घेतला होता आणि मग डिलीट करावा लागला आम्हाला. तर चला निघूया पुढच्या सीनला. तर मग मंडळी काय चाललंय सगळ्यांचं, कसे आहेत, बरे आहेत का? हिरोईन या बाहेर हिरोईन. आजचा मोसम असा आहे बरं का, पाऊस बी पडतोय, ऊन बी येतंय आणि माझी बी तब्येत काही बरी नाही तशी, आजारीच आहे मी, कारण वातावरण तसं आहे. आपल्याला इथं कॅमेरा लावायचा आहे, पाणी आहे खाली. मग अशी आलतो. ए भैया ये इकडं, हो ये. ऐक हा. आणि शिकाय देत्या लांब घेतो जंगलात.
जंगलात जंगलात.
हो का, आमची इथं आले ती मामांची मेंढर, मामांच्या कळपातला राखणदार आहे हा. काय नाव आहे तुझं?
अजय.
अजय. पूर्ण नाव?
अजय लक्ष्मण रणदिवे.
अजय लक्ष्मण रणदिवे, राहणार
आलमाला, लातूर.
लातूर पशी, खूप लांब आलेला आहे. आणि मामाचे मेंढर अं सत्यव्या देवी मामांचा कळप आपलीत आलेला आहे. काय कराय, सांज सकाळ आरती असते, मस्तपैकी गजर असतो. मेन पुढे येतं, लय काम असतं ह्याला, भलतंच काम असतं. पळापळ करतोय भरपूर पोरगा. मामाचा आशीर्वाद कायम राहणार आहे पाठीशी. मग काय बोलायचं का तुला मामांविषयी दोन शब्द बोल, काय बोलायचं असलं तर तुला कसं वाटतंय तुला?
म्हणजे पहिला त्रास होत होता, मग आता त्रास होणं बंद झालं.
हा बर, तुला त्रास होत होता कसला? बंद झाले. कशाचा त्रास होत होता?
म्हणजे आता कुठे जायचं झोपेत.
हा, म्हणजे रात्रीचा उठायचा आणि झोपेत कुठेही निघून जायचं असं होत होतं.
हम्म. आई बापा त्रास काढून घ्यायचे.
हा, आई बापाला लय तुझा त्रास होता, पण आता मामाकडे आल्यापासून तू सुख वाटतंय, समाधान आहे जीवाला, बरं वाटतंय.
ठीक. हम्म. भंडाऱ्यात उभारल्यापासून.
भंडाऱ्यात उभं राहिल्यापासून. हा, चांगलं आहे, असंच व्यवस्थित राहा, प्रगती कर. जेवण वगैरे झालं का?
नाही, सकाळचं तर दुपारचं जातो मग करतो आम्ही.
मग चालतंय, चालतंय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
हा तर मंडळी तिथं मेंढर आहे ती मामांची, आणि इथं एक शेण राहिला आपला बा, इथं एक शेण करायचा आहे पाण्यापाशी, तर घेऊया.
तुम्ही देव आहे, तुमच्या पाया पडायच्या आम्हाला.
<laughs> नाही.
तुझ्या जोड्या राज्यकरण अखंड सौभाग्यवती मिळाल्या.
चालू व्हिडिओ चालू राहू दे.
पोरं शाळेत.
जपून करायला सांभाळायची हा.
लय दुखतोय काय पाय?
इथवर जायचं म्हटलं तर मला काय हे ब- पुढचं मनुष्य दिसत नाही, ऐकायला कमी,
चष्मा लावायचा की
लाज वाटते. नेलं की ते कानातलं कानातली मशीन धरून सहा हजाराची आणली.
घालायचं, घालायची मिशन बी
ती मशीन घातली का नाही आवाज येते, सच जरी बोलला का नाही लय आवाज येतो.
तरी आवाज येतो.
मग मी म्हणतो मला रागाने बोलते ती, मग ती मशीनच घालत नाही.
त्यामुळे बारका बारका आवाज येते.
चष्मा चष्मा घालायला लाज वाटते, चष्मा बी घालत नाही.
हा घालायचं चष्मा घालायचा.
मग मी काय करतो, सकाळपारी आंघोळ करताना पाण्यात पाण्यात बघायचं, दिसायला लागलंय मला लांबपर्यंत, ती घाण जाते ना.
हा हा
मग असं पाणी बुडी घेतल्यावर उगाच पाण्यात बघत बसायचं बकेटमध्ये, मग चांगलं ना आता दिसायला लागले. नाही तर मनुष्य मला उगा असं जवळ चाललं तर ओळखायला येत नव्हतं. ती मनुष्य जेव्हा बोलल मला कोण राहील काय काय आता बेंबळ्यात काय म्हणायची माणसं, मामाला का पहिला राहिला नाही, लय फुगीर झाला.
हा
आपण फुगीर पण मला दिसत नाही ना.
हाय काय बी येत नाही हाक मारल्यावर.
हा ऐकायला बी आलं म्हणजे येतं ऐकायला चांगलं, आणि बंद पडला म्हणजे बंदच पडते.
हा
आणि डॉक्टर काय म्हणतो, डॉक्टर दोनदा गेलो, डॉक्टर म्हणते होल पडलाय. होल पडल्यावर कान गळला असता का नाही?
हो तसं झालं असतं की.
हा कान
नाही, पडद्याला होल पडल्यावर कान नाही गळत. नुसतं पडद्याला होल पडला का ना कान नाही गळत आणि ऐकायला कमी जास्त कमी
हा काय काय कमी येते.
होय कान गळत म्हणते ती.
जास्त होत. हा. नाही, पडदा ती ऐकू येतं ती पडदा थोडं ती छिद्र पडलं का नाही मग कसं होतं.
फाटला म्हणायचं म्हणजे पडदा फाटला म्हणायचं. हो
आणि ती ती दुसरा जी पडदा असतो का नाही मग पा मग पाणी गळतं सारखं.
मग ते कशा नेमकं झालं, मी त्या वॉचमॅन मोत होतो आणि कान दुखायला लागला.
हा
मग मी काय केलं, ते ड्रप होतं, आता पुन्हा सोड म्हणायचं. मी काय केलं, असं वाकडा कान केला आणि ती ड्रप वाला कान गच भरून,
हम्म, एक टिपका सोडायचा.
आणि आणि ज्या कानात आग ज्या पडली, गुरा रडलो ना अर्धा लागलो, इकडं तिकडं पळायची.
हा
मग पुन्हा ती वॉचमॅन दुसरा आणला आणि तिथं थांबवलं आणि मला पोरांना दवाखान्यात नेलं. मग ते दवाखान्यात मशीन सोडली, म्हणलं होल पडला पडद्याला.
हो अरे अरे अरे
मग त्यांनी ते दिलं हे औषधी सोडायला, पण काय येच ऐकू तरी, पण पुन्हा बंद पडला ते बंदच पडते.
हळू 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 ते बंद होत.
जुळत नाही ती का नाही पडद्याचं ती जुळत आलं म्हणजे चांगलं ऐकू येईल.
हा
तर नाही तर आपलं वय बी होऊन जाईल.
मग मध्ये पाच सहा महिन्यात मागितलं नेलं शिवबाने, त्याला म्हणला तो दवाखान्यात ती तिथं गेलो, त्याने तपासलं, अरे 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 म्हणला कानाचं वाटोळं केलं म्हणलं.
हम्म.
झालं तर घरला कान नाही ऐकाय.
लय वतल्यामुळं ते अं, कानाला बोळाच पडलं.
म्हणला तुम्ही पोखरलाय कान, ते गुतू गुतू करायचं ना, मग पोखरायचं.
हा.
म्हणलं वाटोळं केलंय म्हणला कानाच. मग त्यांनी दिलं ते औषधी गोळ्या आणि मग तर लईच बंद पडलं. असं झालं. आणि यायला लागलं म्हणजे ऐकाय चांगलं बी होतं ते पडद्याला.
दर्शन काय करतो तिथं? ए पोरा, तिथं हात घाल नको, साप असते ते तशात अडचणीत. चल इकडे, हात घाल नको, लागल. शूटिंग वगैरे झालेले आहेत आमची आणि अजून काय थोडे सीन राहिलेत, ते आता उद्याच्याला बघूया आपण राहिलेले सीन. आता बघूया आपण पूजा काय करते बघूया. काय चाललंय पूजा?
जेवायला लागले.
अला दमलं काय कलाकार?
काय सकाळपासून जेवले नाही, चहा आणि बिस्किटच खाल्लेला आहे.
होय, बरं बरं.
मग काय तर आता चार वाजले.
कलाकाराचं चालू आहे बघा जेवण आता.
गुलाबजाम घ्यायला लागले खायला मी.
जामून जामून, वा वा वा. बरं करा जेवण आहे करा. दादा आपल्याला खेळायला जायचंय बरं का दादा. चला आवरा. दादाचं कसं तोंड झालंय बघ,
दादा
उन्हात नाही येऊन खेळून खेळून झालंय तसं. मग पूजा कशी काय वाटली शूटिंग?
चांगली झाली की.
कसा वाटला अनुभव लव्ह सॉंगचा?
मला खायचंय गुलाबजाम.
अजून राहिले बरं का बाकी, उद्या त्याला काय मोजकं सीन राहिले तेवढं करायचं आणि मग लवकरच फॅमिली तुम्हाला हे गाणं बघायला भेटेल घरपरपंचा चॅनलवरती. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर घरपरपंचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
धन्यवाद. बाय बाय कर.
बाय.